दुर्योधन गावलो.
मोठो मासो गावलो. <laughs> मगाचपासून म्हणत होतो, अजून दिसलो नाही काय मासो ह्यो.
दुर्योधन इसका ह्यो मानलो.
हा गावली गावली,
हात घाल, हात घाल, उचल.
तरी पाणी भरपूर असन, भरपूर मिळाले.
एका तासात गावले सगळे आपल्या.
हम्म.
ह्यो पाव किलो हा.
ह्यो पाच किलोच वा.
<laughs> पुढे जाता जाता एक कासव दिसलो ह्यो बघा. तर हेका आम्ही हगरो कासव बोलतो, तर हेका उचललो काय हगत राहता. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी आम्ही जातलो नदीवरती मासे पकडूक. बऱ्याच दिवसांनी मासेमारीचो ब्लॉग असतलो. बरेच दिवस पाणी कमीच होत नाही होता, कंटिन्यू पाऊस होतो, त्यामुळे नदीवरती जाऊकच नाही मिळाला. तर आज फायनली पाणी कमी झाला आणि आज मी, राज, सतू काका आणि सुधीर काका असे चौघे जण जातलो नदीवरती आणि बघूया आपल्या कुठचे मासे गावतात ते. आपण छोट्या जाळ्यानंच पकडतलो, जे झोतीवरती मासे असतात ते प्रवाहाच्या वरती जाणारे. तर बघूया आपल्या आज किती मासे मिळतात ते. चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. तर आज बऱ्याच दिवसांनी आम्ही चाललो नदीवरती. राज असा, सुधीर काका असा आणि सतू काका. हल्ली आम्ही जाऊकच नाही नदीवर होय तर. तर बघूया आज काय मिळतं आपल्याक. गावला बॅल गावला याक छोटो मासो. काही गरी टाकून जाऊचा, येताना गावलो तर गावलो.
मोठा बंडल हा बघ गोलवाला.
दुसरो चिंगूळ गावलो. हम्म एका पटकन धरतली हा.
भेटला ऐकला.
गरी टाक.
पिशवीतला ह्या गोलवाला.
चला दोन गरी टाकून झाले आणि आता आपल्या जाऊचा पलीकडे व्हायसून. काही छोटंसं प्रवाह असा काय हा मळयो हा
हम्म.
पहिलो मळयो मासो गावलो.
भवानी झाली पण बारको हा.
बारको, अरे चल <laughs> बारको पण पळालो.
गेलो वाटतं तो. पळालो पळालो. जाऊ दे.
जाऊ दे,
पुढे मोठं
असं ते. हम्म
हा, खाली गेलो.
काय करायचं हे वरती या बाजू घे.
दोन होते, दोन होते, एक
एक पळालो, एक गावलो. दिसलो दुसरो पण.
येताना बाजू राहा, येताना बाजू हे दोन मोठे होते ते.
हे घे दोन. तो वर गेलो वाटतं. गावलो. योगे
ते घेतो घेतो पिशवी.
हय कांडाळी टाकलेली असा, संध्याकाळी येऊन टाकलेली. आणि एवढ्याच पाणी आता.
हम्म.
होय, कोण दिसणार नाही.
नाही.
कोण हा?
बिलकुल.
बेलको असा, बेलको खवळो.
गेलो.
बाकी कोण नाही अडकला. अचानक भयानक एक टोळ घुसलो पायात.
अरे खंय टाकतं मासा काही नाही.
खंय गेलो
पावलो.
टोळ बघा.
सोडतोय काय?
या टोळ आणि मळयो दोन गावले.
जरखे हा.
कापी आहे काय ती दुसरी?
हम्म, शेंगट्याने एक कापी.
कापी आणि शेंगटी.
हॅलो, माशाच रे माशा.
कापी बरी अरे.
होय होय.
<laughs> शेंगटी दोनदा सुटली गावली.
तो पाणी असून पाहिलं येईपर्यंत तो खिशातच होतो ना रे. हम्म.
ए हो हो कोणतरी हा.
डेमको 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 टाक टाक.
डेमको असा डेमको या
पळालो फक्त खाली खाली.
गेलो.
स्पीड मध्ये गेलो.
ते उडी मारतात थपकन.
मासा सुटलो.
गावलो. यस, बरो आहे. गावलो. योगी अजून एक मळयो.
मधोमध तकडे राहणार त्यावर राहणार.
होय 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 माझ्या बॅटरी. होय होय हा हा
पुढे गेलो बरं.
सकवल्यान मोठं होतं.
तो पटकन ठोक.
मळयो पण हा. अरे मळयो हे बघ, हे गाडी.
मळयो गाडीकडे गेला. ही बघ गाडी बकडे मळयो तकडे गेला.
हा गावली गावली
हात घाल हात घाल उचल. टाकला घ्या.
गाडी गावली.
मळयो तकडे गेलो मोठं होतो मळयो.
मळयो पण गेलो. अरे सपाटी काडी.
मळयो मळयो
हय बरेच होता. हे बघ एक दोन इकडे एक दोन आहेत तरी गावलो.
एक
हे भय पण आहेत रे. हय का हय का
बरेच आहेत पण ते मोठे मोठे अंगात ताब्यात घ्या.
हे सगळे वर. हा मोठे आहेत, मोठी साईज आहे.
हे घे हे घे.
हळूहळू चाल. मोठीकडे मोठी
भय का दोन आहेत तसे.
काय तो
होती ना.
हे दोन कडे काळवा पुढे काय मोठं
होते ना मोठी होते.
भय.
तो जातो हात.
हम्म पळा.
पुढे जाता जाता एक कासव दिसलो, ह्यो बघा. तर हेका आम्ही हगरो कासव बोलतो, तर हेका उचललो काय हगत राहता. <laughs> चला पुढे जाऊया. थंय मध्ये पाणी ना जास्त होता, त्याच्यामुळे आम्ही वरती इलो आणि आता सुकर्डेवरसून परत पुढच्या साईडला इलो, कमी पाणी आहे तिकडे.
यायला
हो ना,
भविष्याचं पुरता कोणतं चक्क उद्या वाटतं आणि मोर नाही वाटतं नाही कोळशीचं फोडतं.
घोळशीसारख्याच दिसलं मागा गावाला. खवळवा काय घोळशी आहे? घोळशी आहे, घोळशी.
हे गेलं,
ए धर, घोळशी गावली.
ठीक आहे.
घोळशी दोन होत,
तुझं गट्टू
पावराक झाला. अरे तुझी कपाळाची बॅटरी
बावराक झाला दोन, एक दोन.
ती बॅटरी काढ कपडाची.
काढून दी, कपाळाची बॅटरी
हा त्या बॅटरीन ह्या होता.
तुझी बॅटरी काय उपयोग नाही होती.
पावार केलं.
मोठी आहे गोष्टी.
एवढी मोठी आहे बघा. ही पण बघ कसली सनसनीत.
अरे हे घोळशी कुठू हा
इली बघ हे गेलं.
ठीक आहे, गावली गावली गावले, दोन गावले घोळशे. कापी आहे मोठी बघूया.
उदा
कापीक बुराटे बोललेत ना.
मार बाप्पा, फोकस मार गाडी. उद्यांक
एवढी मोठी कापी आहे बघा. हम्म
उद्यांक धोंडे मारले मी.
उद्या इली.
हा गोष्टीचं करू.
अजून एक घोळशेचा पोर. घोळशे गावले बरेच.
हे गेलं,
ठीक आहे, घोळशी
हे गेलं, हे
गावलो.
खाली आता काडी आहे बारकी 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 आहे.
ही कोण काडी आहे काय? ती काडी आहे, काडी काडी.
मुळी खाता ते
हम्म मळी काडीकडेच जात. चलली ह्याच्यात चालली गाडी. मोठी नाही तशी
बारीक आता मुळी मुळी काय मुळी दोन तीन मोठे होता आता.
मळी ती थंय गेली पुढे. मळी आधी धरी आहे.
हो
मळी पण थंयच फिरवते काडीकडे.
अरे हातातले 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 मेंबर हे हातातले तर तू तकडे काय फिरत राहता, हे इकडे ना हातात.
हातातले धर, हातातले धर. ही
माश्याक हालूचा नसतं पाणी. शिलू वाकडे ती
हो पण तू तकडे फिरत राहा नको. तू तकडे हातातलं दुसरं टाकून गावत नाही पटीन.
<laughs> तू तिकडे गेलोस का इकडे चार चार दिसतात.
हातातले दिसले मग टाकू.
वाकडे शिलूक दे.
काडी पण पळाली आहे एक बारकी. काडी म्हणजे वजाची नाही
सारखी होती काडी.
पण पकडी आहे.
मळी मोठे मळयांका धरलं.
मळये चार पाच फिरवते. गोय असत ना मळये.
बाहेर गेलो, बाहेर गेलो मळी.
एक हा एक काहीतरी.
तो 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 अरे यार त्याला तकडे बघ दिसतो. हो येऊ येऊ मोठं
ते पुढे गेलो का नाही ना?
काय माहित टांग दिलंय.
बरेच
हे बघ हे बघ हे बघ पळता स्पीड बघ.
पुढे जनशताब्दीचं लावलं नाही की बरं घरात लावलेलं
<laughs> जनशताब्दी गेली, जाऊन तिथे काही यावचं नाही. दोन तीन असत एकदम. तू बे तुझ्या हाताच्या थंय बघ बाजू तो बघ
मरे असं बिळासून काढून बाहेर पडतं.
पळतात वाटतं ते खालचं.
ते बाहेर कसं पडतं
तो तो बाहेर येऊन पळता, <laughs> खेळतात बाहेर भुतू बाहेर भुतू हे बाहेर तो तो
पुन्हा येता तू ते मोठं मोठं गोळशी गोळशी
हे बघा घोळशी, अजून एक घोळशी,
काय दिसते
चार पाच घोळशी गावले आपल्याकडे.
पाऊस येता
पाऊस जोर करता.
डोळ्यात दांडो घाल.
<laughs> यावर्षी जास्त खूप नाही गावले ना. हो बसलो आपण ड्राव ड्राव ये भिवता.
जरा डुबक
अजून एक टीम इली असा, सुमित आणि भाई.
मी घेवडो उठलो बाहेर. मी म्हटलं उद्या
काय गावला
ना आधी मागला उद्या बिद्या आमका वाटतं
मळी ये. वा साराचा काम झाला.
एकदा तुमचं बघू.
बारकी साधारण आमका गोळशे गावले
हा बरोबर.
मळी होत रे, मळये चढतात.
दोन गोळशे आमका दोन तीन गावले बारके बारके एवढे एवढे गावले.
घोळशी होय गावले दोन चार,
साराचं काम झालं.
आमका गावले बरेच.
उभे होत तिच्या हे
परत एकदा फरो दिसलो.
मोठ्यान टाकून गेलोय पण ते तो गेलो होतो.
एकच गावलो. <laughs>
माका बारको
एका एक नाही एका एक
हा
दोन गावले फऱ्यातले. दिसले का एकदम दिसतात मळये.
दिसले सात आठ गावले दोन.
सात आठ मधले दोन इले. हो पण बरे गावले. गेलो काही गेलो होतोय पळालो वाटतं.
एक होतो आणखी
गावलो तो पण पळालो का? बारके बारके दोन गावले.
दोन
हम्म. पूर्ण एक राऊंड मारून परत इलो होता कांडाळीकडे.
गेलो त्याला आणखी
गावलो जाता जाता अजून एक मळयो.
वर कशी रावली जरा एक आहे जरा
हम्म.
किती
तांबूशी गावतली.
काय हा मोठा रे पडला.
थांब पडतला आता का सांगतय तुका.
कॅच घेते का? गावला
काय घेतलं म्हणजे जाणार तुका
अडकला परत. अरच मेला झाला तर आधीच
खुळा मानांचा गावला. परत तुला.
पेडियासारख्या.
मोठी गाव एकदा कसला गावला ते कंदाडा मोठा गावला.
हम्म जाता जाता मोठो मासो गावलो.
दुर्योधना दुर्योधन गावलो,
<laughs>
वा,
दुर्योधना.
मगाचपासून म्हणत होतो अजून दिसलो नाही खंय मासो ह्यो.
इसका हे माणूस काही दिसलो नाही.
ड्रायव्हर काय
बघ
शेवटी गावलो.
दिसतो ना ड्रायव्हर
मोठा मोठ्या
त्याका व्यवस्थित कर आधी. <laughs> क्रॅक.
गाडी चालव काही गमलो ना. नुकतीच गाडी बाहेर काढली ना.
खर्चो मासो गावलो, गोबी fish मोठो.
हो मग मग डेपोत गाडी लावून गेली डेपोत.
खंय होतो बघलं,
माका तर गमलेलंच नाही शेवटपर्यंत.
ह्याच्यासारखोच कलर होतो, शाप धोंड्यासारखो. नुकतो इल्लो आता वर. हम्म तर आमचे मासे धरून झाले आहेत. किती गावले दाखवते हे बघा, मस्त काम झालं.
मी तो कडे मागे जाता कडे आधी घरी लावूया.
आणि सतू काका आता गरिये टाकता.
ह्यो खर्चो मासो,
खर्च केवढो मोठो आहे बघा, सनसनीत.
खर्चो खर्चो ह्यो
खर्चा पुरतो हा खर्च.
गोबी fish
खर्चो
ह्यो पाव किलो हा.
ह्यो पाच किलोचो हा.
<laughs> तर बाकीचे सगळे मळी आहेत. एक खवळो असा आणि आपले हे गावले आहेत ना गोळशे, गोळशे गावले,
हे घोळशे, ही ही घोळशी, ह्यांका घोळशे बोलतात.
गोळशी, खर्चो आणि बरेचसे मळी.
हे घोळशे आणि ह्याका ह्या कापी, ही कापी बोलतात,
अरे हा कापी पण आहे. चार पाच प्रकारचे मासे गावले आहेत.
ह्याका कापी बोलतात.
आणि शेंगटी, कॅटफिश.
काडी काडी असतील
अरे हा काडी पण काहीतरी लपली आहे, काडी पण गावली आहे एक. काय भूतूत राहुली आहे काय मग.
काय गेली आहे ना कोण
<laughs> तर एवढे सगळे मासे गावले आहेत आज आपल्या.
तरी बरे गावले ना रे अमोल,
बरे
तरी पाणी भरपूर असन, भरपूर मिळाले.
एका तासात गावले सगळे आपल्या.
हम्म.
अजून कमी असतं तर अजून गावले असते. ते मोठेच होते तिकडचे पलीकडचे.
हम्म. तरी हे
हा आणि मोठे गावणे असते.
काडीकडे गेली रे.
बारकी आहेत.
हा ही बघ,
हा असं काडी आहे, एवढी मोठी नाही बघा काडी. <laughs>
ही हा
काडी बुळबुळीत हा. हम्म हे बघा.
ही काडी.
हम्म त्या बेल बघ केवढा मोठा झाला.
हम्म, हे बियार
आता त्या बॅल आम्ही लावतो लवकर एक आणि सकाळी घेऊन जातो तांबोशी.
तांबोशी. चला, धोंड्यांचो कलर पण तोच आणि माशांचो पण तोच.
खूप स्ट्रगल लागता मासे शोधूक.
हम्म, पूर्ण भिजान पकडूचे लागतात. ते दोघ जण होते, फुल भिजान पकडले नी.
कसरत लय लागता.
होय तर. आणि पकडूची पण कला सगळ्यांक काही गावाचे पण नाही असेच जर धरू गेले तर, कारण बरेच सुटले त्यांचे पण.
काहीतरी खाली टाकलं. खिसा खाली घे. खिसा काही चमकवले लावले.
चला, बऱ्याच दिवसांनी आज इलो आणि बरे गावले मासे तरी.
हो. हम्म.
आता इथून परत ह्या पार करून पलीकडे जायचं असं. ढोपराच्या वरती पाणी असा भिजाक होता थोडासा. वरसून गेलो तर खूपच होयत, कमरेच्या वर होयत. पण ही एक वाट असा जी आमका माहिती असा, हैसून कमी पाणी असा. चला, पलीकडे गरिये टाकल्यानत ते बघले काय घराक निघालो, गरियांकडे पोचलो. दुसरी खया हां ती हिरव्या हिरव्या दिसता पाणी.
घाबरून गावले
हम्म खाल्यान
नाही ते याच्यात आहे बिलकुल.
खाल्यानी आता परत टाकून ठेवतले आणि मग सकाळी बघायची.
बिलकुल टाकलं.
हा मोठो बेलको आहे. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी नदीवरती मासे पकडूक गेलो आणि बऱ्यापैकी मासे पण आपल्याक गावले. तर आजचो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.